श्री नवनाथ कथासार अध्याय चौथा. अष्टभैरव चामुंडा यांना वश केले. हा अध्याय नित्य मनोभावे वाचला तर शत्रूने केलेली सर्व कपटकारस्थाने कोसळून पडतील आणि शत्रू पराभूत होईल. अध्यायाला सुरुवात होते. मच्छिंद्रनाथ हिंगुळा देवीच्या दर्शनाला जायला निघाला. ती देवी म्हणजे साक्षात ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती होय. जेव्हा मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजापाशी पोहोचला तेव्हा दरवाजावर महापराक्रमी अष्टभैरव उभे होते. त्यांनी मच्छिंद्रनाथाला पाहताक्षणी ओळखले. साबरी मंत्राने नाग अश्वत्थाच्या झाडाखाली नाथाने सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदाने मागून घेतली. ही त्याची कितपत सिद्धीस गेली आहे ही प्रचिती पाहावी असे त्यांच्या मनात आले. त्यांच्याबरोबर त्याचबरोबर ते भैरव आपली रूपे बदलून संन्यासी झाले आणि दाराशी उभे राहिले. तुम्ही कुठे चालला असे मच्छिंद्रनाथाला विचारल्यावर त्याने सांगितले, मला देवीचे दर्शन घ्यायचे आहे म्हणून मी आत जात आहे. हे ऐकून संन्यासी म्हणाले, आम्ही इथले द्वारपाल आहोत. येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनाला येतात त्यांच्या पापपुण्याची चौकशी करून जो पुण्यवान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यालाच आम्ही आत जाऊ देतो. तुझ्या पापपुण्याचा झाडा देऊन तू आत जा. दर्शनाचा आणून रतिसुखाच्या मिशाने कोणी आत जाऊ लागले तर आत प्रवेश करताना तो दारात अडकतो, कारण त्यावेळेस दार अतिशय लहान होते. खोटे बोलून अडकला असे दिसताच आम्ही त्याला मागे ओढून शिक्षा करतो. तेव्हा तुमच्या हातून जी जी कर्मे झाली असतील ती ती सर्व सांगा व मग दर्शनास खुशाल जा. अष्टभैरवांचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी पापपुण्य काही जाणत नाही. माझ्याकडून आजपर्यंत जी जी कर्मे घडली ती ती मी ईश्वरासाठी केली आहेत. आम्ही जती पापपुण्यापासून अलिप्त आहोत. मच्छिंद्रनाथाचे बोलणे ऐकून अष्टभैरव चकित झाले व म्हणाले, जन्माला आल्यापासून तू केलेली कर्मे लपवून ठेवलीस तर येथे तुझा निभाव लागायचा नाही, तुला शिक्षा भोगावीच लागेल. म्हणून काही वाईट झाले असेल तर सांगून आत जा, म्हणजे अंबाबाई तुझ्यावर कृपा करील व तुला दर्शन देईल. हे ऐकून शेवटी मच्छिंद्रनाथ म्हणाला, प्राण्यांना शासन करण्यासाठी मी अवतार घेतला आहे. माझ्यापुढे तुम्हा शूद्रांचा काय प्रताप? ते ऐकून भैरवांना राग आला. त्रिशूळ, फरस, गांडीव, तलवारी, अंकुश, बर्ची, गदा, भाले, कुऱ्हाडी अशी तीक्ष्ण शस्त्रे घेऊन ते युद्धाला सिद्ध झाले. मच्छिंद्रनाथाने जय जय श्री दत्त गुरुराज असे म्हणून भस्म हातात घेतले व मंत्रून म्हटले, मित्रा वरुणी देवा, माझ्या कार्यासाठी सहाय्य करा. वरुणी, अग्नी, वायू, इंद्रादी देवगण, गंधर्व यांनी मला मदत करावी. अशा तऱ्हेने सर्वांना युद्धाचे आमंत्रण करून मंतरलेले भस्म दाही दिशांना फेकले. नंतर वज्र पंजर प्रयोग म्हणून विभूती कपाळाला लावली. त्याचबरोबर त्याचे शरीर वज्राहून कठीण झाले. मग मच्छिंद्रनाथाने भैरवांना सांगितले, आता तुम्ही आळस करू नका, वेळ लावू नका, युद्ध करण्यास तयार व्हा. युद्ध केले नाही तर तुमच्या मात्या पित्यांची शपथ आहे. युद्धाला या, नाहीतर विहिरीत जीव द्या. ही कठोर वाणी ऐकून अष्टभैरवांनी रागारागाने वस्त्रे सोडली, परंतु मच्छिंद्रनाथाने ती गवताच्या काडीप्रमाणे मानली. तिन्ही लोकांना मात्र ती प्रलयकाळ वाटली. त्यावेळी वासवशक्ती सोडण्यात आली. त्या आवाजाने ब्रह्मांड दणाणून गेला. शेष दचकला. तो आवाज अंबेने ऐकला व शोध घेण्यासाठी तिने आपल्या लावण्यवती दासींना पाठविल्या. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर दुसऱ्या पुष्कळ दासी मदतीला आणून शस्त्रांचा जोरदार मारा चालू केला. मच्छिंद्रनाथाने त्या सर्वांचे निवारण केले आणि भुलविणारे मोहिनी अस्त्र कामशरामध्ये घालून रोखून टोचले. तेव्हा त्या अस्त्राने दासींच्या देहात गुप्त संचार करून पिशाच्याप्रमाणे सर्वांना भ्रमवले. अशा प्रकारे चमत्कार चालू असता विद्या गौर अस्त्राच्या मदतीने त्याने सर्वांना नग्न करून त्यांचे वस्त्र आकाशात उडवली. नंतर माया नामक अस्त्राच्या साहाय्याने हजारो पुरुष त्या दासींपुढे निर्माण केले. नंतर स्मरण अस्त्राच्या योगाने त्या सर्व दासींना शुद्धीवर आणले. हजारो पुरुष समोर व आपण मुक्त केसांच्या वस्त्राशिवाय असा प्रकार पाहून त्या दासी अत्यंत लाजल्या व सुसाट पळत सुटल्या. त्या पळत असताना प्राण कंठाशी येऊन अस्वस्थ पडलेले भैरव त्यांनी पाहिले. मग त्या भगवतीजवळ आल्या. त्यांना नग्न पाहून अंबेला आश्चर्य वाटले. तिने काय झाले म्हणून विचारताच दासी म्हणाल्या, पुण्य सरले म्हणून ही दशा आम्हाला प्राप्त झाली. एक जोगी आला आहे, त्याने आमची अशा दुर्दशा केली. त्यानेच भैरवांचा प्राण घेतला. तुम्ही ही जागा सोडून येथून कुठेतरी लांब जा, नाहीतर तुमच्यावरही असाच प्रसंग येईल. अशा तऱ्हेने घाबरलेल्या त्यांनी धसका घेतला होता. त्यांना डोळ्यापुढे तो जोगी सारखा दिसत होता. भयाने आला आला असे त्या ओरडत होत्या. हा सर्व प्रकार पाहून भवानीला फार आश्चर्य वाटले. हे सर्व करणारा हा कोण आहे हे ते दिव्य दृष्टीने पाहू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथ या नावाने कवी नारायणाने अवतार घेतल्याचे तिच्या लक्षात आले. मग तिने सर्वांना वस्त्रे दिली व त्यांच्यासह अंबा मच्छिंद्रनाथाजवळ गेली. देवीला पाहताच मच्छिंद्राने तिला नमस्कार केला. अंबेने त्याला मांडीवर बसवले व त्याच्या पराक्रमाची स्तुती केली. नंतर तिने त्याला भैरवांना सावध करावयास सांगितले. त्याने वाताकर्षणास्त्र काढले. भैरव सावध होऊन पाहू लागले. तो अंबा मच्छिंद्रनाथाला मांडीवर घेऊन बसले आहे. मग त्यांनीही मच्छिंद्रनाथाची स्तुती करून त्याला शाबासकी दिली व नाग अश्वत्थाखाली संपूर्ण दैवते प्रसन्न होऊन त्यांनी त्याला आशीर्वाद दिल्याची मूळची हकीकत सांगितली. ते ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहायचा आहे असे अंबेने नाथास सांगितले. यावर तू सांगशील तसे मी तुला करून दाखवतो असे नाथाने सांगितले. तिने पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी ठेवायास सांगितले. हे ऐकताच त्याने वायुअस्त्र योजून व मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले. तेव्हा पर्वत आकाशात वर फिरू लागला. मग तिने त्याची पाठ थोपटून त्याला शाबासकी दिली व पर्वत उतरवायास सांगितले. तेव्हा त्याने वायुअस्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेवला. ते पाहून अंबेला संतोष वाटला. मग नाथास घेऊन ती आपल्या जागी गेली. मच्छिंद्रनाथ तेथे तीन रात्र राहिले. जायच्या वेळी अंबेने प्रसन्न होऊन त्याला स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसाद म्हणून दिली. त्याचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथ अंबेस नमस्कार करून निघाला. श्री नवनाथ कथासार अध्याय चौथा समाप्त होत आहे.